मुलींनी चार भिंतीत राहावं का? मुलींना मोकळं का नाही जगावं? शिकायला लागली की लोक म्हणतात झाली शहाणी. अहो, पण त्यांना जाऊन सांगा की मीच आहे उद्याची झाशीची राणी. जरा फॅशनचे कपडे घालायला लागली तर लोक म्हणतात मुलगी वायाला गेली. पण तीच मुलगी पुढे जाऊन डॉक्टर, इंजिनियर, IPS झाली तर लोक म्हणतात मुलगी स्वतःच्या पायावर उभी राहिली. मला सांगा, जर मुलगा वंशाचा दिवा बनू शकतो तर मुलगी वंशाची पणती का बनू शकत नाही? मुलगी तर 42 कुळाचा उद्धार करते. माहेरच्या 21 आणि सासरच्या 21, अशा 21 पिढ्यांचा उद्धार ती करत असते. ती मुलगी किती महान असेल हो. पण त्याच मुलीवरती काहीही कारण नसताना अत्याचार होतो, बलात्कार होतो, तरी सुद्धा कोणी पुढे येत नाही. ज्या लेकीला, ज्या मुलीला वाचवलं पाहिजे हा धर्म त्याच लेकीवरती हात टाकतो. चिमुकल्या पावलांनी घरभर फिरणारी लेक, तिच्यात आई बहीण बघणारा धर्म कुठेतरी दिसेनासा झालाय. हा प्रगतशील देश स्वतःच्या प्रगतीला संपवण्याचा प्रयत्न करतोय. धर्म धर्म कहते हो, क्या आप धर्म को जानते हो? कहना सुनना बहुत आसान है, ये धर्म तो हम लड़कियों से ही शुरू हुआ है. तुम आजाद हो, हम बंदी है. तुम आजाद हो, हम बंदी है. तुम लड़का हो, हम लड़की है. प्रश्न हम दोनों का है. इस धर्म ने ही हमें समानता दी है. मग मुलीला न्याय का मिळत नाही? बदलापूरमध्ये आत्ताच पाठीमागे घडलेली घटना आहे बघा. दोन चिमुकल्यांवरती अत्याचार झाला, तरी सुद्धा कोणी पुढे आलं नाही. आश्चर्याची गोष्ट म्हणजे 11 तास त्यांचे आई वडील पोलीस स्टेशनमध्ये थांबले, तेव्हा कुठे त्या नराधमाला 4 महिन्यानंतर फाशीची शिक्षा झाली. हे जर असंच घडत असेल तर आमच्या सरकारने कोणापुढे हात पसरावे? तेव्हा कुठे जातं हे शासन? अत्याचार झाला की आम्ही मेणबत्ती नुसती जाळतो, रस्त्यावर उतरून निवेदन देऊन माणुसकी तेवढी पाळतो. लाचारासारखं अत्याचार सहन करणं आता सोडलं पाहिजे. बलात्कार करणाऱ्या नराधमांना भर चौकातच गाडलं पाहिजे, भर चौकातच गाडलं पाहिजे. जोपर्यंत बलात्कारी भर चौकात भेटत नाही ना, तोपर्यंत आम्हाला न्याय काही मिळत नाही. साहेब, साहेब, आता तरी तुम्ही छत्रपती शासन आठवा. बलात्कार करणाऱ्यांना फाशी अशी निर्देश पाठवा. नावालाच आहे हो साहेब स्त्रियांना आरक्षण, पण त्या आरक्षणाचा काय फायदा साहेब, जर मिळतच नसेल संरक्षण? नारी शक्तीचा या देशात सन्मान राखलाच पाहिजे. म्हणूनच म्हणते, बलात्कार करणाऱ्या नराधमांना भर चौकातच गाडलं पाहिजे, भर चौकातच गाडलं पाहिजे. खरं म्हटलं तर साहेब, बोलण्यासारखं खूप काही आहे, पण मी एक मुलगी आहे आणि ऐकणाऱ्यांकडे वेळ कमी आहे, म्हणून जाता जाता एवढंच सांगते माझ्या भावांना. तुम्हाला माहिती आहे की रक्षाबंधन हा सण दरवर्षी साजरा करतात. बहीण ही भावाला राखी बांधत असते. भाऊ पण तिला काही ना काही भेटवस्तू देत असतो. पण माझी एक कळकळीची विनंती आहे, तुम्हाला जर काही द्यायचंच असेल ना, तर त्या नराधमांना भर चौकात गाडा, तरच ही नारी शक्ती सुरक्षित असेल आणि सुखी असेल.